आलेत का रे सगळे क्लासला?
Good morning sir.
Good morning. Datta आला का आज लवकर?
Good morning sir.
हा, शीतल आली का?
हो सर.
दिलीप?
हो गुरुजी.
हा, सगळे आले. आज काय ठरलं होतं आपलं? प्रश्न उत्तराचा तास, बरोबर?
हो.
हा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो. हा, सांगा बरं, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
मी सांगू सर?
अरे दत्ता, तू हुशार आहे, मला माहिती आहे. अरे, दिलीप, तू सांगतो का?
नाही.
शीतल, तू?
नाही सर.
दोघे हात वर कर ना, फक्त दत्ताच हुशार दिसतोय वर्गात. दत्ता, सांग बरं, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
माहीत आहे सर, सगळ्यात जास्त पाऊस जमिनीवर पडते.
अरे काय उत्तर आहे का तुझे? मूर्ख आहेस का? सर्वात जास्त पाऊस चेरापुंजीला पडतो.
Sorry sir.
हात वर करत होतास मला, मी सांगू का, मी सांगू का? चांगला नीट अभ्यास करत जा.
हो सर.
हा, आता दुसरा प्रश्न विचारतो. आता दत्ताचा हात, दत्ता जास्त हुशाऱ्या करतो. दत्ता, तुलाच प्रश्न आता दुसरा पण सांग बरं. नाही, तू नको सांगू आता दत्ताला, दत्तानी आधी हात वर केला ना. हा, सांग बरं दत्ता, कुठे लक्ष आहे तुझं?
हा, हो सर, विचारा.
सगळ्यात जास्त बर्फ कुठे पडतो?
सगळ्यात जास्त बर्फ दारूच्या गिलासात.
अरे अरे, काय उत्तर देतोस तू? एक तरी नीट उत्तर देतोस का? आता जर हे बघ, तिसरा प्रश्न पण आज यालाच विचारणार मी आणि तिसरा प्रश्नाचं उत्तर चुकलं दत्ता, तुला मी कोंबडं करीन.
पहिले सांगायचं ना सर, भाकरी करून आणली असते, मी जेवून आले आहे.
अरे काय बोलतोस?